मी कृषी दूत
नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
रेठरे बुद्रुक येथील कृष्णा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केले शेतकऱ्यांना मार्गदर्शन. ऐतवडे बुद्रुक येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न रेठरे बुद्रुक येथील कृष्णा सहकारी साखर कारखाना संलग्न जयवंतराव भोसले कृष्णा कृषी महाविद्यालयातील चतुर्थ वर्षातील विद्यार्थी ग्रामीण कृषी जागरूकता व औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम अंतर्गत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना कृषी दूत यश लोटके, प्रथमेश थोरात हे उपस्थित होते. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
मी कृषी दूत जयवंतराव भोसले कृष्णा कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर इथून आलेलो आहे. तरी अ, ग्रामीण जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यक्रम या अ, अंतर्गत मी यश श्रीराम लोटके अ, आज तुम्हाला अ, जीवामृत तयार करण्याचे अ, प्रात्यक्षिक दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण अ, दोन तीनशे लिटरचा बॅरेल घेऊन त्यामध्ये अ, दोनशे लिटर स्वच्छ पाणी अ, बॅरलमध्ये भरून घ्यायचं आहे.
आपल्याला जीवामृत बनवण्यासाठी लागणारे साहित्य, पहिले गूळ दोन किलो, बेसन दोन किलो, वडाखालची सजीव सॉईल एक किलो, ताजे गाईचे शेण दहा किलो, गोमूत्र पाच लिटर.
तरी पहिल्यांदा आपण अ, तीनशे लिटरच्या बॅरलमध्ये अ, दोनशे लिटर पाणी घेऊन त्यामध्ये देशी गाईचे ताजे शेण अ, गाईचे शेण टाकल्यानंतर अ, दोन किलो गूळ आणि दोन किलो बेसन यामध्ये ऍड करायचं आहे. बेसन नंतर यामध्ये पाच लिटर गा- अ, गाईचे गोमूत्र ऍड करायचे. अ, शेवटचा अ, शेवटचं म्हणजे अ, सजीव सॉइल, जे आपली वडाखालची जी सॉइल असती ती सॉइल ऍड करायची.
द्रावण दिवसातून दोन वेळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हलवून घेणे आणि त्यानंतर या याला सुती कापड किंवा बारदानाने झाकून सावलीमध्ये ठेवावे. सात दिवसानंतर हे द्रावण गाळून घे- घे- घेणे. त्यानंतर अ, शेतीसाठी याचा वापर करू शकतो. आळवणीसाठी एक लिटर प्रतिपंप असे प्रमाण घेणे आणि फवारणीसाठी पाचशे लिटर प्रति हेक्टर घेणे. याचे फायदे आ, यामुळे जमिनीत सूक्ष्मजीवांची संख्या वाढते, जमिनीचा पोत सुधारतो, रा- रासायनिक खतांचा वापर कमी होतो आणि उत्पन्नामध्ये चांगली वाढ होते. हे द्रावण तयार झाल्यानंतर बॅलरला आपण सुती कापड किंवा पोत्याने बांधून ठेवणे व ते व ते सावलीमध्ये ठेवणे.